पंतप्रधानांच्या आवाहनानुसार मंदिर स्वच्छता अभियानांतर्गत आमदार विजयकुमार देशमुख यांनी श्री खंडोबा मंदिरात आपली सेवा अर्पण केली आहे.
श्रीराम मंदिराच्या उद्घाटन आणि प्राणप्रतिष्ठेकरिता पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या आवाहनानुसार देशभर मंदिर आणि पूजास्थळांची स्वच्छता करण्याच्या अभियानाअंतर्गत शनिवारी आमदार विजयकुमार देशमुख यांनी सोलापूरमधील बाळे येथील खंडोबा मंदिरात दर्शन घेऊन मंदिर परिसराची साफसफाई केली. यावेळी राजाभाऊ आलुरे, मंदिर समितीचे चेअरमन विनय ढेपे, आनंद भवर, शिरीष सुरवसे, सुहास माने, रतन क्षीरसागर, चिदानंद मुस्तारे, विकास माने, रोहन आवताडे, दीपक सुरवसे, आदिनाथ पुजारी, पवन आलुरे आदीसह भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण कोणत्याही संप्रदायाचे असाल तरी देखील आपल्या संबंधित पूजास्थळी जाऊन स्वच्छतेची ही अनुभूती आपण सर्वांनीच घ्यावी. या निमित्तानं अयोध्येतून प्रभू रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा होईपर्यंत म्हणजेच 22 जानेवारीपर्यंत सुरू असलेल्या या अभियानात सहभागी व्हावं असं आवाहन आमदार विजयकुमार देशमुख यांनी केलं आहे.